नमस्कार मित्रांनो, नवीन दिवस नवीन काम. कालचं राहिलेलं काम आहे आपलं पावडर मारण्याचं, आज ते पूर्ण करून घेऊया आपण. चाललेलं आहे शेतामध्ये, आपला रस्ता बघू शकता तुम्ही, कालचाच रस्ता आहे अडचणीचा. आता जाऊया उसामधून. आज बांबू घेऊन आलेलो आहे. कसं आपण अडचणीतून येतो म्हटलं तर थोडासा सेफ्टी महत्त्वाची. रात्रभर पाऊस चालू होता मित्रांनो, त्याच्यामुळं वात रस्ता पूर्ण वल्ला झालेला आहे. आणि काल दुपारनंतर पाऊस चालू झाला, पावडर मारायचं कॅन्सल केलं, म्हणलं आज पावडर मारून घेऊ. सकाळी सकाळी आज उघडं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त मोकळं झालेलं आहे. आज घेऊया पावडर मारून म्हटलं. काल ड्रम ते एक पावडर कालवून ठेवली, दोन अजून कालवायच्या बाकी होत्या, मग झाकून ठेवलं. मग बोललो आज जाऊ आणि पावडरचा प्लॅन फायनल करून घेऊ. गाळ खूपला टाकला मित्रांनो, बघा बघू शकता किती पायाला, बघा माल किती शेजू राहिला बघा. आज बाया येणार आहे इथं निंदायला, घराजवळ आलेले आहे, त्यांचं ते काय एक दीड तासात पूर्ण होऊन जाईल. मग त्याच्यातलं गवत काढायला त्यांना आणायचे. आता कितीला घेते काही सांगता येत नाही. घराजवळची बिग्याचीच कुंडी होती, पण गवत खूप दाट होतं, सहा हजाराला दिलेलं होतं. आणि त्या ड्रमच्या खालची कुंडी होती ना, ती एक एकरची, त्याच्यात पण खूप गवत होतं, ते सात हजाराला गेलं होतं. मग आता बघू हे कितीला फायनल करते बाया, कारण का या झाडापासून समजा इथून ते तिथपर्यंत जास्त गवत आहे, बघू शकता तुम्ही. आणि माझ्यापासून ते ह्या साईडला खूप पातळ गवत आहे. पण बाया आता कसं डोकं खात्या माझं सांगता येत नाही. आपण प्रयत्न करू चार पाच हजारापर्यंत सोडतील असं. चार पाच हजारात ऐकलं त्यांनी तर भारी काम होऊन जाईल. आता ड्रम कालून घेऊ, मस्त पावडर मारून घेऊ. अजून पाणी आहे थोडंसं, पातळ पातळ चालून जाईल, काय अडचण नाही आपल्याला. थ्रिप्स बायांना खूप चावल्या घराजवळच्या प्लॉटमध्ये, त्याला पावडर मारलेली नव्हती.
वातावरण बदलामुळे सर्दी खोकला खूप झालेला आहे मला पण. आता आपला कालचा ड्रम आहे हा, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आता आपण आहे ना त्याला ढवळून घेऊया. काल त्याच्यामध्ये फॅन्डॉल टाकून ठेवलेलं होतं, कारण का वातावरण पूर्ण मोकळं होतं. काल काळे ढग आले अचानक आणि पूर्ण प्लॅन कॅन्सल केला. असा टप फॅन्डॉलचा आता असा टप फॅन्डॉलचा हात देणार आहे मी मित्रांनो. असा टप फॅन्डॉल आणि साप असे तीन घटक मिक्स करणार आहे आणि त्याचा स्प्रे देणार आहे. म्हणजे आपली आठ दिवस आपल्याला इथं पावडरीचं टेन्शनच राहणार नाही. आता हा माल आपला किती दोन महिन्याचा झालेला आहे. याच्या त्याच्या सो याच्या अगोदर लागवड याची केलेली होती मित्रांनो, पण काय झाले याच्या दोन कापण्या झाल्या आणि याची अजून एक पण कापणी झाली. लय गवत ऊसाचा वावर असल्या कारणाने गवतामुळं खूप धुमाकूळ घातलेला. तीन तीन चार निंदण्या झाल्या, एक छाटणी केली, साठ हजार रुपये खर्च झाले मित्रांनो त्याच्या. पण आता अंदाज आहे या कापणीमध्ये वसूल होतील, कारण का गणपती झाल्यानंतर थोडासा मार्केट सर्कल अशी आशा आहे. वातावरणावर डिपेंड राहील मित्रांनो ते. बघूया आता आपण, भेटू आपण. आता पावडर मारून घेतो मी, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. त्यावर सबस्क्राईब करून घ्या आणि बघत राहा आपल्या ह्या चॅनेलला. चला ठेवू.